संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या विनोदी आणि प्रभावी कीर्तन शैलीने मंत्रमुग्ध करणारे हरिभक्तपरायण मधुकर महाराज गिरी यांचे आज शुक्रवारी सकाळी सात वाजता निधन झाले. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. सोलापुरातील अश्विनी हॉस्पिटलमध्ये त्यांनी अल्पशा आजाराने अखेरचा श्वास घेतला. हरिभक्तपरायण मधुकर महाराज गिरी यांनी कीर्तनामध्ये विनोदी शैलीच्या माध्यमातून अध्यात्माचा प्रचार करत सर्वसामान्य जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केले. त्यांचे कीर्तन हे केवळ प्रवचन न राहता एक जीवन प्रेरणा आणि हसवत शिकवण देणारे माध्यम बनले होते. त्यांचे मूळ गाव असलेल्या नान्नज, तालुका उत्तर सोलापूर येथे आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनामुळे कीर्तन क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या निधनाने सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरातील भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे. विविध भागातील कीर्तनप्रेमी, संत अनुयायी आणि सामाजिक कार्यकर्ते नान्नजमध्ये त्यांच्या अंतिम दर्शनासाठी पोहोचत आहेत. हरिभक्तपरायण मधुकर महाराज गिरी यांच्या स्मृतीस महाराष्ट्रातील संत परंपरेत त्यांच्या अनोख्या शैलीची आठवण सदैव राहणार आहे.